पुणे शहरातील प्रभाग क्रमांक 28 जनता वसाहत हिंगणे या प्रभागातून जे उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे तुकाराम पवार, ते आपल्या सोबत आहेत. सध्या त्यांच्याकडून प्रचार सुरू आहे. एकूणच प्रचारासाठी तुम्ही आता सुरुवात केलेली आहे, काय कसा प्रतिसाद मिळतो आपल्याला प्रचाराला?
हो, आता मला जनतेचा चांगला परिसर मिळतोय. प्रभाग क्रमांक 28 जनता वसाहत हिंगणेखुर्द, मी तुकाराम कुंडलिक पवार, 30 वर्षापासून माझा भाऊ 3 टर्म नगरसेवक, माझे मिसेस एकदा नगरसेवक झाले ते अपक्ष. तर आता मला मला जे ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे मी, आज पहिल्यांदाच इलेक्शनला उभं राहिलोय आणि त्याचा अनुभव घेतोय मी की काय चाललंय काय नाही, आणि जनतेचा चांगला प्रतिसाद आहे, मला प्रतिसाद घेतोय.
नक्कीच, याआधी तुमचे भाऊ सुद्धा नगरसेवक होते, तुमच्या पत्नी सुद्धा एक टर्म नगरसेविका राहिलेल्या आहेत. तर तुमची काय भूमिका असणार आहे, तुमचे काय मुद्दे आहेत जे तुम्ही आता नागरिकांसमोर घेऊन जाता?
हा, माझी भूमिका आहे, मी आतापर्यंत कामच करत आलोय. कोरोना आला तरी रस्त्यावरती तो लोकांसाठीच, कॅनल फुटला आमच्या इथला तरी रोडवरतीच होतो, आणि ह्याच्या पुढे लोकांसाठीच माझं जीवन आहे. जे काय लोकांना कमी पडेल तिथं मी आहे. मी आहे म्हणण्यापेक्षा आमच्या बाहेर जोडीचे 3 नगरसेवक पण राहणार आहेत आणि लोकांना काय जाणीवही करून देणार नाही की बाबा काय कमी पडलंय म्हणून.
आपण मगाशी या भागामध्ये फिरलो, इथल्या मतदारांसोबत बोललो, त्यांचं असं म्हणणं होतं की बेरोजगारी आहे, तर या बेरोजगारांसाठी तुम्ही काय करणार आहात?
नाही, बेरोजगारीसाठी आम्ही पुढे उपलब्ध काहीतरी सुविधा करून देणार आहे त्यांना. नाही असं वाऱ्यावर सोडणार नाही, ते पण आमचेच लोक आहेत घरातली, त्यांच्यासमोरच लहानाचा मोठा झालेलो आहे मी.
नक्कीच. काय सांगाल, प्रचारासाठी आता फिरताय, काय तुमची एकूणच रणनीती आहे प्रचारात?
प्रचार आता जर बघितला आमच्या प्रभागामध्ये तर 53,000 हा स्लम भाग आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती हसू यावं, प्रत्येक समाधानी व्हावा आणि प्रत्येकाच्या विचारानुसार विकास व्हावा. त्यामुळे आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहेत आणि या वस्ती भाग जास्त असल्यामुळं, आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते असल्यामुळं या वस्तीचा पहिला विकास होईल, प्रत्येकाचे रोजगाराचा विचार होईल. प्रत्येक जी माझी माता भगिनी, तिच्या जी मुलं आहेत त्यांना जे शिक्षण आहे त्या शिक्षणाच्या ई लर्निंग शाळा असेल किंवा दवाखाने असेल त्याचा पहिला आम्ही विचार करू.
नक्कीच, प्रचारासाठी फिरताय हा भागामध्ये, काय मतदार काय सांगतात, काय समस्या आहे त्यावर?
नाही, मतदार तर 100% तुमच्या पाठीशी आहोत, कारण गेली पंचवार्षिकमध्ये जनता वसाहत ह्या प्रभागामध्ये काम केलंय आम्ही सगळ्यांनी. म्हणजे पहिले शंकर पवार काका असतील आणि मी असेल, आम्ही दोघांनी वस्ती भागामध्ये काम केलंय, कारण ही लोक एक कुटुंब म्हणून आम्ही कामं करतोय. त्यामुळे नक्कीच लोकांचा 100% प्रतिसाद आहे की बाबा आम्ही तुमच्याशी पाठीशी आहोत. त्यामुळे नक्की आमचा स्ट्रॉंग पॅनल असल्यामुळं कामाच्या जोरावर आम्ही नक्की लोकांच्या समोर जातोय.
मतदारांसमोर जाताय, काय नेमके मुद्दे घेऊन जाताय? बरं, काय मतदारांना काय आवाहन कराल आता?
मतदारांना आम्ही असं आवाहन करा की आम्हाला चारही उमेदवार भरघोस मताने निवडून द्या. 24 तास काय 24/7 म्हणतात ना, तसं 24/7 आम्ही त्यांच्यासाठी ह्याच्या अगोदरही होतो आणि ह्याच्या पुढेही राहणार.
नक्कीच, धन्यवाद. आपण बघितलं तर प्रचार जो आहे तो यांच्याकडून सुरू आहे आणि प्रभाग क्रमांक 28 मधून जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात या राष्ट्रवादीला प्रचाराला प्रतिसाद पाहायला मिळतो. Civic Mirror.